पांढरे शुभ्र वस्त्र धारण करून हातात पंचशील आणि निळा ध्वज घेऊन धरून सळसळत्या उत्साहात तथागत गौतम बुद्धांचा विजय असो, डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रचंड जयघोषात कोल्हापूर जिल्ह्यातील माणगाव महारॅलीला मोठा प्रतिसाद मिळाला. धम्मचक्र प्रवर्तन दिन व सम्राट अशोक विजयादशमीनिमित्त पेठवडगाव ते ऐतिहासिक माणगाव महारॅलीचे आयोजन दरवर्षी केले जाते. रॅलीचे स्वागत माणगाव बौद्ध समाजाने केले. त्यानंतर महिलांच्या हस्ते डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार घालण्यात आला. त्यानंतर सामूहिक बुद्धवंदना घेऊन 22 प्रतिज्ञा सामुदायिक पठण घेण्यात आले. कोल्हापूर जिल्ह्यातून भीम अनुयायांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून बाबासाहेबांना अभिवादन केले.
गौरी गणपती इत्यादी हिंदू धर्मातील कोणत्याही देवदेवतेस मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. देवाने अवतार घेतले यावर माझा विश्वास नाही.
रॅली निघत असते. या निमित्तानं ज्यांनी अनेक वर्ष म्हणजे 8-9 वर्षे झाले या चळवळीच्या माध्यमातून रॅलीचं आयोजन केले आहेत, ते माझ्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याशी विचारा, गेले 8-9 वर्षे झाले या रॅलीचं नियोजन कसे केलं जातं?
जय भीम. खरं तर ही रॅली आपल्या समाजामध्ये बाबासाहेबांच्या नंतरसुद्धा त्यांनी एवढं सगळं आपल्याला साहित्य दिलेलं आहे किंवा एवढं प्रबोधन केलं आहे, तरीसुद्धा समाजात अजूनही बाबासाहेबांच्या विचाराचं आचरण किंवा त्यांच्या विचारावर चालण्याचा प्रयत्न होत नाही. आणि आम्ही असं समजतो की इनडायरेक्टली तो बाबासाहेबांचा अपमानच आहे. जेव्हा बाबासाहेब सांगतात की तुम्ही हिंदू धर्म सोडा आणि या 22 प्रतिज्ञेचं अनुकरण करा आणि ह्याच्या विरुद्ध जेव्हा समाज वागत असतो तो एक प्रकारे बाबासाहेबांचा अपमानच आहे. आणि ह्या चळवळीत काम करणाऱ्या बऱ्याच लोकांना हा विचार, हा बाबासाहेबांच्या विरुद्ध जे चालणारा जो समाजातला हा जो प्रभाव आहे किंवा हा हिंदू धर्माचा जो पगडा आहे हा मोडीत काढण्यासाठी बरीच अशी चळवळीत काम करणारी लोकं ही एकत्रित आली आणि त्यांनी या नियोजन केलं की भागाभागात जाऊन अशा तरुणांचं प्रबोधन करायचं, तिथल्या लोकांचं, तिथल्या महिलांचं प्रबोधन करायचं आणि जे सार्वजनिक सण उत्सव जे होत होते ते मोडीत काढायचं. आणि निश्चित या कामी विविध संघटनेत काम करणारे पदाधिकारी, सर्व सामाजिक संघटनेत काम करणारे पदाधिकारी, राजकीय पक्षात काम करणारे या सर्वांनी एकत्रित येऊन ही परिवर्तनवादी चळवळ अशी उभी केली की भागाभागात जाऊन तिथल्या विहारामध्ये बैठका घेऊन तिथल्या तरुणांना त्यांचं प्रबोधन करायचा प्रयत्न करून त्या बऱ्यापैकी जवळजवळ 60 ते 70% सार्वजनिक गणपती उत्सव, दुर्गा उत्सव ह्या हातकणंगले तालुक्यातील तर जवळजवळ समाप्त झाले आहेत आणि उर्वरित कोल्हापूर जिल्हासुद्धा आता त्या मार्गावरती मार्गस्थ राहील अशी आम्हाला या ठिकाणी आशा वाटते.
की हा इंग्रजांच्या काळातला जो कायदा आहे आणि भारतीय स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 1947 आणि विशेषतः भारतीय संविधान स्थापना झाल्यानंतर हा कायदा खऱ्या अर्थानं तो मोडीत निघाला पाहिजे. परंतु अद्यापही जातीवादी प्रवृत्तीने, मनुवादी प्रवृत्तीने हा कायदा अजूनही ठेवलेला आहे. हा खरं म्हणजे तमाम म्हणजे भारतातल्याच नव्हे तर जगातल्या बौद्ध धर्मावर, बौद्ध अनुयायांच्यावर हा फार मोठा अन्याय आहे. आणि त्याबद्दल अलीकडच्या काळामध्ये जी जी आंदोलनं झालेली आहेत ती प्रत्येक आंदोलनं ही यशस्वी झालेली आहेत. आणि आता शेवटचा भीमटोला हा मारल्याशिवाय आपण आता थांबणार नाही. 2025 सालामध्ये ही जी महाबोधी विहाराची जी चळवळ आहे, महाबोधी ॲक्ट आहे, हा अन्यायी ॲक्ट म्हणजे जशा पद्धतीनं कायदे इंग्रजांचे होते त्याच्याहीपेक्षा भयानक कायदा आहे. आणि हा तमाम सर्वधर्मीय ज्यांच्या ज्यांच्या स्वातंत्र्यावरती जो हल्ला आहे त्याच पद्धतीनं बौद्धांच्यावरती हल्ला आहे. आणि देशभरातले अनेक विचारवंत, अनेक राष्ट्राध्यक्ष, अनेक सगळे लोक यामध्ये आपल्याला आमच्या भारतातल्या बौद्धांना पाठिंबा दिल्याशिवाय राहणार नाही.
बौद्ध समाज आहे तो बौद्ध समाज काही लोक म्हणजे आपल्या धम्मापासून वंचित होत चाललेले आहेत. ते वंचित होत चाललेले आहेत ते धम्मामध्ये धम्माचं ज्ञान संपादन करून, धम्माचं ज्ञान संपादन करून आपलं कल्याण कसं होईल आणि दुःखमुक्ती कशी होईल याचं जर ज्ञान त्यांना मिळालं तर चांगल्या प्रकारे त्यांचं कल्याण होईल. तसेच हे क्रांतिभूमी आहे, माणगावची जी क्रांतिभूमी आहे, 1 मार्च 1920ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिली बहिष्कृत परिषद छत्रपती शाहू महाराजांच्या अध्यक्षतेखाली घेतली होती. म्हणून ह्या क्रांतिभूमीला फार महत्त्वाचं स्थान आहे. आणि वडगाव ते माणगाव ही जी क्रांतिभूमीची जी आपली रॅली आहे त्या रॅलीचा एकच उद्देश आहे की सर्व बौद्ध समाज जागृत झाला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे ध्येय दिले आहे की मी भारत बौद्धमय करेल, तर ही संकल्पना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संकल्पना पूर्ण व्हावी यासाठीच समविचारी चळवळीचं जे प्रयास आहे गेली 10 वर्ष चाललेले आहे आणि त्यातून यामध्ये यश मिळेल. या ठिकाणी लॉर्ड बुद्धा बौद्ध चॅनल यांच्या वतीनं जी लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या आणि मलाही ती संधी दिली त्याबद्दल मी लॉर्ड बुद्धा चॅनलचा शतशः ऋणी आहे. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
आज मी तुमच्यासमोर जो उभा आहे तो समता सैनिक दल या समता सैनिक दलाचा मेजर या पदावरती मी कार्यरत आहे. आणि ही जी बाबासाहेबांची निर्मित संस्था आहे, जे बाबासाहेब यांचे संस्थापक अध्यक्ष होऊन गेलेत आणि बाबासाहेबांच्या नियमावरच आज पण ही संस्था चालते. आणि समता सैनिक दल हे बाबासाहेब हयात होते तेव्हापासून 20 मार्च 1927ला ह्या समता सैनिक दलाची स्थापना केली. त्या अगोदर भीम सेवा दल या नावाने आर्मीतून सेवानिवृत्त झालेले अधिकारी बाबासाहेबांना, कारण का आमच्या समाजाचा एकमेव नेता आणि समाजाशी झगडणारा समाजासाठी, ह्या उद्देशाने सेवानिवृत्त अधिकारी बाबासाहेबांची बाबासाहेबांना माहीत नसताना संरक्षण द्यायचे बाबासाहेबांना. परंतु काही दिवसांनी 5चे 15, 15चे 25 संख्या वाढत गेल्यानंतर बाबासाहेबांच्या लक्षात आलं ही फळी कोणती आहे. एक दिवस आर्मीच्या सिनियर अधिकाऱ्यांसोबत बाबासाहेबांची मुलाखत झाली. त्यावेळेला सैनिकच्या सिनियर अधिकाऱ्यानं बाबासाहेबांना आपलं संपूर्ण ब्यौरा दिला की आम्ही सेनेतून सेवानिवृत्त अधिकारी आहोत आणि आमचं एकच ध्येय आहे, जोपर्यंत तुम्ही जिवंत आहात तुमचं संरक्षण करणं हेच आमचं परम कर्तव्य आहे, असं समजून आम्ही या राजगृहाला संरक्षण देतो आहे. आणि आज पण या बाबासाहेबांच्या चळवळीला जिथं जिथं मोर्चे निघून देत, जिथं धम्म परिषद होऊ देत, कोणताही कार्यक्रम जर आंबेडकरी चळवळीचा असेल तर तिथं संपूर्ण संरक्षण हे समता सैनिक दलाच्याच हातामध्ये आणि त्यांच्याच निगराणीमध्ये अतिशय उत्कृष्टरित्या कार्यक्रम पार पाडले जातात.
संपूर्ण विश्वाला शांततेचा मार्ग दाखवणारे तथागत भगवान बुद्ध, त्याचप्रमाणे बोधिसत्व भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर, डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करते. आज 69वा धम्म परिवर्तन चक्र दिन आहे. म्हणजे त्याबद्दल सर्वांना मी शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द सांगू इच्छिते ह्या प्रसंगावधानाने की 1949 साली बराच वर्ष झालं जे बुद्धविहार आहे, महाबोधी विहार आहे, ते त्याच्यापासून संघर्ष चालू आहे. आपला समाज जो आहे तो खूप संघर्ष करत आहे, अतिशय म्हणजे संघर्ष करतच आलेला आहे, तरीसुद्धा त्याच्यावर काही तोडगा निघत नाही आहे. शासनाकडे मला विनंती आहे.
काय करायला पाहिजे त्यासाठी?
मग ते सांगते ना, मग म्हणजे शासनाला तर विनंती आहेच की त्यांनी ह्या बुद्धविहार मुक्त करावं आणि आपल्या समाजाने सर्वात लक्ष दिलं पाहिजे की हे कर्मकांड हे ते सगळं जे आहे परंपरेने चालू आहे ते दूर करावं, त्याच्यात न पडता बाबासाहेबांनी आपल्याला जो सन्मार्ग दिलेला आहे, सत्मार्ग दिलेला आहे, त्या मार्गाने जाऊया आणि बुद्धविहार आपलं ताब्यात घेऊया. कारण की जसं इतर धर्माचे जे ख्रिस्ती आहेत, मुस्लिम आहेत, इतर शीख आहेत, त्यांचे जे धर्मस्थळं जे त्यांचे पवित्र आहेत, तर आपलं का असू नये, अशी आमची सर्वांची बौद्ध भगिनी जी आहेत त्यांची आणि बौद्ध बांधवांची आमची इच्छा आहे आणि ते मुक्त झालं पाहिजे एवढंच सांगते आणि इथे थांबते. जय भीम, नमो बुद्धाय.
मी एवढंच सांगू इच्छिते की जे बौद्धांची जी स्थळे आहेत, आज महाबोधी महाविहार असेल ते मुक्त करायचं आज आंदोलन चालू होतं. त्या आंदोलनाचं म्हणजे वैशिष्ट्य काय होतं की जी आपली धार्मिक स्थळं आहेत ती धार्मिक स्थळं आपल्या ताब्यात यावीत. मॅडमांनी जसे सांगितलं की ख्रिश्चनांचं म्हणजे जे ख्रिश्चन आहेत, जैन आहेत, मुस्लिम आहेत, त्यांची जी धार्मिक स्थळं आहेत ती धार्मिक स्थळं त्यांच्या त्यांच्या ताब्यात आहेत, मग आपली का स्थळं आपल्या ताब्यात असू नयेत? तशीच आमची सर्व बांधवांची इच्छा आहे की जे बौद्धांचं स्थळ आहे ते बौद्धांचं महाबोधी महाविहार हे आपल्या ताब्यात असावं. आणि समता सैनिक दलाच्या वतीनं मी एक इच्छा किंवा आवाहन करू इच्छिते की आज आमचे जे सैनिक बांधव आहेत किंवा भगिनी आहेत ते आज संरक्षण देतात सर्वांना. तसेच आज मी प्रत्येकांना आवाहन करते, नवीन युवतींना, नवीन युवकांना की प्रत्येकाने समता सैनिक दलामध्ये सहभागी व्हावं आणि आपल्या समाजाचं स्वतःचं रक्षण करता करता समाजाचं आणि इतरांचंही रक्षण करावं आणि आपल्या चळवळीमध्ये आणि आंबेडकरी परिवाराचं आणि आंबेडकरी समाजाचं रक्षण करावं, एवढीच मी आवाहन करते.
मी सज्जन कांबळे नागावकर, कवी, गायक आणि प्रबोधनकार, आपणास या 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यावरती बरीच गाणी प्रदर्शित झालीत, पण जे 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्तानं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गौतम बुद्धांचा जो धम्म दिला आम्हाला, त्याच्याविषयी जे गाणं कवीने लिहिलं ते गाणं इतकं सुंदर आहे, या गाण्यापेक्षा गाणं सुंदर असूच शकत नाही. ते गाणं एक अंतरा एक ध्रुवपद आपल्यासमोर सादर करतोय, ऐकूया. मानवतेचा शिल्पकार या जगामध्ये ठरला, मानवतेचा शिल्पकार या जगामध्ये ठरला, भीमाने कोटी कोटी काळ जात बुद्ध कोरिला, भीमाने कोटी कोटी काळ जात बुद्ध कोरिला. मानवतेचे जे जे संहारी, दिली भीमाने त्यांना ललकारी, मानवतेचे जे जे संहारी, दिली भीमाने त्यांना ललकारी, बुद्धी पुढे नमल्या तलवारी, बुद्धी पुढे नमल्या तलवारी. मानवतेचा शिल्पकार या जगामध्ये ठरला, पंचशिलेचा मंत्र भीमाने होत्यात भारीला, भीमाने कोटी कोटी काळ जात बुद्ध कोरिला, भीमाने कोटी कोटी काळ जात बुद्ध कोरिला.
हामी भारत का जनता, भारत लाई उठा, संपूर्ण प्रभुत्व संपन्न समाजवादी पंथनिरपेक्ष लोकतंत्रात्मक गणराज्य बनाउनको लागि तथा यसका समस्त नागरिकका सामाजिक, आर्थिक आणि राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, धर्म आणि उपासनाको स्वतंत्रता प्रतिष्ठा आणि अवसर को समानता प्राप्त गराउनको लागि.
धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त छत्रपती शाहू प्रतिष्ठान आंबेडकर नगर भादोले यांच्यातर्फे सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून धम्मदानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. भोजनदान, त्या भोजनदानासाठी सर्व प्रतिष्ठानमधले सगळेच मुले सकाळपासून राबत आहेत.